मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र लाभार्थी महिलांची e-KYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टी व पूर यामुळे राज्यातील बऱ्याचशा घरांचे नुकसान होऊन घरातील कागदपत्रे गहाळ झाल्यामुळे बऱ्याचशा लाभार्थी महिलांना आपली e-KYC अजूनपर्यंत करता आलेली नाही. यामध्ये जास्त प्रमाणात अशा महिला आहेत ज्यांचे वडील नाहीत, पती नाही किंवा ज्यांचे डिवोर्स झालेले आहेत किंवा ज्या एकल महिला आहेत. वडील किंवा पती नसल्यामुळे या महिलांना e-KYC करताना वडील किंवा पतीचा आधार नंबर नसल्यामुळे e-KYC प्रक्रिया करता येत नव्हती आणि यामुळे या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री श्री आदिती तटकरे यांनी दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी मीडियाला माहिती देताना सांगितले की KYC करताना जिथे वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर टाकायचा ऑप्शन आहे, त्या ठिकाणी एक नवीन ऑप्शन ॲड करण्यात येणार आहे. ज्या लाभार्थी महिलेचे वडील नाहीत त्यांनी वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा ज्या लाभार्थी महिलेच्या पतीचे निधन झाले असल्यास त्याचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा डिवोर्स झाले असल्यास डिवोर्सचे प्रमाणपत्र येथे अपलोड करण्यासाठी एक नवीन ऑप्शन KYC करण्याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे यामध्ये ॲड करण्यात येणार आहे, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे ज्या लाभार्थी महिलांची अतिवृष्टीमुळे e-KYC प्रक्रिया अजूनपर्यंत झालेली नाही, त्या भागातील लाभार्थी महिलांना e-KYC करण्यासाठी मुदतवाढ देणार असल्याची माहितीसुद्धा मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण ही माहिती होती. ही माहिती आपल्या जवळच्या लाडक्या बहिणींना जरूर शेअर करा. धन्यवाद.